आपल्या शौर्यानं देशाची मान सतत अभिमानानं उंचावत ठेवणारे सैनिक आणि त्यांचं बलिदान याप्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी अतिशय संवेदनशील आहेत. देशात तसंच परदेश दौऱ्यातही याचं प्रत्यंतर नेहमीच येत असतं.
शौर्याची गाथा लिहिणाऱ्या सैनिकांप्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असलेला आदर आणि कृतज्ञता सर्वज्ञात आहे. मातृभूमीपासून दूर आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूर सैनिकांचं स्मरण परदेश दौऱ्यात पंतप्रधान आवर्जून करतात, त्यांना आदरांजली वाहतात. हे ते सैनिक आहेत ज्यांनी सर्वोच्च बलिदान दिलं, मात्र कालौघात त्यांचं अनेकांना विस्मरण झालं. नुकत्याच झालेल्या फ्रान्स दौऱ्यातही याचं प्रत्यंतर आलं. फ्रान्समधील मार्सेल्स इथल्या मॅझार्ग्यूज युद्ध स्मारकाला पंतप्रधानांनी भेट दिली आणि पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना आदरांजली वाहिली. यावेळी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन देखील उपस्थित होते. युरोपमध्ये शांततेसाठी लढलेल्या भारतीय सैनिकांच्या शौर्य आणि बलिदानाचा इतिहास इथल्या युद्ध स्मारकानं जतन करून ठेवला आहे. त्यांची शौर्यगाथा आजही लोकांना प्रेरणा देते. यापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी नोव्हेंबर 2014मध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यादरम्यान कॅनबेरा इथल्या ऑस्ट्रेलियन युद्ध स्मारकाला भेट दिली होती आणि शहीदांना आदरांजली वाहिली होती. एप्रिल 2015मध्ये पंतप्रधान मोदींनी फ्रान्समधल्या न्यू चॅपेल इथल्या पहिल्या महायुद्धाच्या स्मारकावर भारतीय सैनिकांना आदरांजली वाहिली. यावर्षी नोव्हेंबरमध्ये पंतप्रधान मोदींनी सिंगापूरमधल्या INA memorial marker इथं श्रद्धांजली वाहिली. असं करणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान होत. पंतप्रधान मोदींनी जून 2017मध्ये इस्रायल भेटीदरम्यान हैफा इथं शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर पंतप्रधानांनी सप्टेंबर 2018मध्ये मन की बातमध्ये हैफाच्या समराबद्दल भाष्य केलं. यामध्ये त्यांनी म्हैसूर, हैदराबाद आणि जोधपूर लान्सर्सच्या शूरसैनिकांना श्रद्धांजली वाहिली. पहिल्या महायुद्धात या सैनिकांनी हैफाला जुलमी दहशतवाद्यांच्या तावडीतून मुक्त केलं. पंतप्रधान मोदींनी ऑक्टोबर 2018मध्ये पहिल्या महायुद्धात भारतीय सैनिकांनी दिलेल्या अमूल्य योगदानाचं स्मरण केलं होतं. त्या युद्धाशी आपला थेट संबंध नव्हता असं असूनही आपल्या सैनिकांनी शौर्यानं लढा दिला आणि मोठी भूमिका बजावली, तसंच सर्वोच्च बलिदान दिलं. आपल्या सैनिकांनी मोठं शौर्य गाजवलं असं पंतप्रधानांनी म्हटलं होतं. पंतप्रधान मोदींनी जून 2023मध्ये इजिप्त भेटीदरम्यान कैरोमधल्या हेलिओपोलिस कॉमनवेल्थ युद्ध स्मारकाला भेट दिली. पहिल्या महायुद्धात इजिप्त आणि एडनमध्ये बलिदान देणाऱ्या 4300हून अधिक शूर भारतीय सैनिकांना त्यांनी आदरांजली वाहिली. ऑगस्ट 2024मध्ये पोलंडमधील वॉर्सा इथं झालेल्या मॉन्टे कॅसिनो युद्ध स्मारकावर त्यांनी श्रद्धांजली वाहिली. हे स्मारक पोलंड, भारत आणि इतर देशातील सैनिकांच्या बलिदानाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे.